Good morning. तर हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन vlog व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर पहाटेची 6 वाजलेत बघा आणि मी उठले कारण आज जाणार आहे आराध्याची ट्रिप, तर त्यासाठी मी लवकर उठले. तर पाणी बघा इथे तापत ठेवले आणि पाणी वगैरे तापलं, मी आंघोळ केली आणि आराध्याला उठवलं. तर आराध्याला पण आंघोळीसाठी आता ब्रश देते. तर दररोज ती 10, 9:30लाच उठते आणि आज ट्रिप जायची होती तर तिला झोपच नाही लागली रात्रभर. म्हणजे मला म्हणली मला सकाळ लवकर उठव आणि आत्ता जस्ट नुसतं म्हणलं आराध्या उठ ट्रिपला जाणार आहे ना, तर लगेच उठून बसली आणि आंघोळीसाठी तयार झाली. नाहीतर डेलीचं तिचं ना किती पण तुम्ही उठवा, 10 वेळा उठवलं तरी ती परत झोपते, उठतच नाही. ट्युशनला जायचं म्हणलं तरी 10चं ट्युशनचं टायमिंग तरी पण ती उठत नाही. पण आज ट्रिपला जायचं आहे तर तिला एवढी म्हणजे हे कधी जायला असं वाटत होतं, तर ती लगेच उठली आणि आंघोळीला गेली. तर तिला ब्रश दिला आहे मी आता आणि चहा ठेवते, कारण तिच्या म्हणजे टीचरचा मॅसेज आलेला सगळ्याच मुलांना की सकाळी सकाळी दूध मुलांना पाजायचं नाही म्हणून, अजिबात स्ट्रिक्टली वॉर्निंगच त्यांनी दिलेली की दूध अजिबात पाजून पाठवायचं नाही मुलांना. तर त्यासाठी मग आता म्हटलं चहा बिस्किट तरी द्यावं. आणि सकाळ सकाळी एवढे खात पण नाहीत, आराध्या तर खातच नाही, पण म्हटलं थोडंसं काहीतरी असावं पोटात म्हणून चहा ठेवते आता, म्हणजे आमच्या दोघींना पण होईल. तर ही दोघं काय झोपलेलीच होती आणि मी तिला म्हटलं की रवा बनवते, रवा खाऊन जा म्हटलं, रवा पण बनवावा, दोन्हीपैकी काय खाईल ते तिला देता येईल. तर म्हटलं आपला रवा पण थोडासा बनवावा, सगळ्यांनाच नाश्त्याला होईल. मग त्यासाठी मग चहा ठेवला आणि त्याच्यानंतर मग एका साईडला रवा भाजायला घेतला मी. तर आत्ताच बघा सामान मी भरलेलं आणि त्याच्यामध्ये मी रवा घेतलेला आणि पहिल्यांदाच मी आज रवा बनवते तो. तर इथे चहामध्ये आता वेलची पूड टाकते बघा, कारण मला वेलचीचा चहा आल्याचा वगैरे छान आवडतो, छान लागतो. तर आता चहा आता उकळेल आणि मी सांगितल्याप्रमाणे जर रवा आत्ता घेतलेला तर रवा मी पहिल्यांदाच आज बनवते आणल्यापासून. तर तो घेतला मी आणि त्याच्यामध्ये ना अशा जाळ्या जाळ्या झाल्यासारखं, म्हणजे एवढ्या नव्हत्या पण 1-2 जाळ्या सापडल्या. तर म्हणजे काय लगेच कसं खराब होतं हेच मला काय कळत नाही. डब्यामध्ये चांगला रवा भरून ठेवलेला तर हवाबंद डब्यामध्ये होता, काय त्याला लगेच जाळी कशी लागली काय माहिती. आणि मग व्यवस्थित मग मी साफ केला. तर तूप टाकलं कढईमध्ये रवा भाजण्यासाठी आणि म्हटलं जे खाईल ते मग तिला देता येईल, कारण बिस्किट आणि चहा दिला तरी म्हणजे ते थोडं हेच होतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी खाऊ पण नाही वाटत काय आणि काय खाणार आहे ते असा प्रश्न होता. तर मग रव्याची तयारी पण मी करायला घेतली.
तर बघा आता इथे मी रवा साफ करायला घेतला आणि खूप टाईम गेला मला रवा साफ करायला. तर म्हटलं जाळी झाली म्हणजे एखादी तरी आळी असणारच, त्याच्यामुळे एकदम बारकाव्यानं व्यवस्थित साफ केला रवा. आणि थोडासा आता उन्हात ठेवला पाहिजे रवा. तर थोडासा ओलसर किंवा काय असला ना तर त्याच्यामुळे अशा जाळ्या वगैरे लगेच पकडतात. त्याच्यामुळे अशा वस्तू मी फ्रीजमध्येच ठेवते, कडधान्य म्हणा किंवा आहे. पण रवा मी यावेळेस भरणीत भरून ठेवलेला आणि ते व्हायचं ते झालं. तर चांगला साफ केला, अगदी 10 मिनटं मला लागले असतील रवा साफ करायला. एकदम चांगला साफ केला आणि मग त्याच्यानंतर भाजायला ठेवला एका गॅसवर, बारीक गॅसवर, आणि या साईडला एका गॅसवर चहा होतोय. आणि हे दोन करत करत मग मी आराध्याला आंघोळ घालून घेतली, कारण 7ला तिला उठवलेलं, मी 6ला उठलेले, माझी आंघोळ वगैरे असतोपर्यंत सगळं 8 वाजले, सॉरी 7 वाजले आणि 7 वाजता तिला उठवलं आणि डायरेक्ट तिला आंघोळीला नेलं. तर ते बघत बघत तिला आंघोळ घालत घालत रवा पण इथे मी भाजून घेतला. तर आता चहा झाला, तिची आंघोळ वगैरे झाली, तिला डायरेक्ट स्कूलची कपडे वगैरे घातली, तिचं सगळं आवरलं आणि मग आता चहा प्यायला घेतलाय. फक्त केस विंचरायचे राहिलेत बघा, आयडेंटी वगैरे सगळं घातलं, म्हणलं काय विसरू नाही परत. तर आमच्या दोघींसाठी चहा घेतला आणि आता चहा बिस्किट आम्ही खाऊन घेतो. तर इथं आराध्याचं उरकून घेतलं आणि मग माझं उरकायला घेतलं मी. तर मी आंघोळ केल्या केल्यास ड्रेस घातलेला हा, तर म्हटलं जायचं आहे लगेच, तर चेंज आणखी कशाला, त्याच्यामुळे मग हा ड्रेस घातलेला. आणि मग आता केस विंचरते, केस काय नॉर्मल, मी काय बाहेर जायचं असेल तरी काही मेकअप वगैरे काय नाही करत, फक्त केस विंचरते आणि पावडर लावते फक्त आणि टिकली लावते बस, बाकी काहीच नाही. लिपस्टिक वगैरे मी काही लावत नाही स्कूलला जाताना, फक्त फिरायला जायचं असेल तर नॉर्मल टचअप देते, नाही तर मग लिपस्टिक पण नाही, वॅसलीन फक्त लावते. आणि आता बघा सिम्पली अशी हेअरस्टाईल, म्हणजे थोडा पफ हे केला आहे पुढे आणि आपली वेणी घालून घेते. तर मला केस मोकळे जास्त आवडतच नाहीत, त्याच्यामुळे मग मी वेणीच घालते. तर आपले काय केस एवढे चांगले नाहीत, त्यासाठी मग आता वेणी घातली मी आणि माझं फायनली आवरून झालं आहे. तर सगळं आवरून वगैरे झालं आणि आराध्या पण रेडी झाले बघा, मी पण रेडी झाले आणि आता आम्ही निघालो. तर रात्रीच तिच्या शूजला, बॅगला वगैरे टीचरनी नाव वगैरे लिहून ते स्टिकर चिकटवायला लावलेले, ते सगळं रात्रीच करून ठेवलेलं. एक्स्ट्राचे कपडे वगैरे सगळं रात्रीच तयारी करून ठेवलेली. तर आता निघालो बघा आम्ही. तर तिनं काहीच खाल्लं नव्हतं, बिस्किट पण तिनं ना रवा तर नकोच बोलली करायला, मग म्हटलं नाहीच केला. आणि बिस्किट पण तिनं 4च मोजून बिस्किट खाल्लेली, मग त्याच्यामुळं म्हटलं पोटात काहीतरी पाहिजे, त्यामुळं मग मी म्हटलं की साधे चिप्स घेऊया. मग दुकानात गेले पण दुकान बंद होतं, तर उघडलं नव्हतं, तर त्याच्यामुळे दुसऱ्या दुकानात गेले आणि तिथे साधे चिप्स किंवा पोटॅटो लाईट नव्हतं, मग हे साधे आपले कुरकुरे घेतले तिला आणि तिला खायला दिले. तर फायनली स्कूलमध्ये पोहोचलो आणि बघा ह्या ट्रॅव्हल्स आहेत त्यांना जाण्यासाठी. तर I think 6 travels होत्या आणि पेरेंट्सची गर्दी बघा.
तर दुसऱ्या क्लासमधल्या ही मुलं बघा आता यायला लागलीत एक एक हळूहळू गाडीमध्ये बसायला. तर बघा पॅरेंट्स थांबलेले, पूर्ण सगळे पॅरेंट्स थांबलेले, कारण मुलांना बाय बाय करा. आणि मुलांची पण अपेक्षा असती की जाताना आपण ट्रिपला वगैरे कुठे पण की आपल्या मम्मी पप्पांनी बाय बाय करावं किंवा काय, त्यांना खूप हे वाटतं. आणि जरी आपण थांबलो नाही ना तरी ते म्हणतात बघ ह्याची मम्मी थांबलेली, त्याची थांबलेली, तू का नाही थांबलंय, असं होतं त्यांच्या मनामध्ये थोडंसं हे होतं. त्याच्यामुळे एक सगळे एकूण एक पालक थांबलेले आणि खूप मोठी गर्दी झालेली गेटच्या बाहेर. ज्युनियर आणि सिनियर असे दोन स्कूलच्या ट्रिप गेलेली आज. तर आता एक तर क्लास गेलेला आहे, आता सेकंड क्लास येईल. तर हा आता आराध्याचा क्लास येतोय. तर आराध्याला मी इथे बाय बाय करत होते, पण तिनं काय एवढं लक्षच नाही दिलं, ती फक्त बघत होती. तर आता सिनियर KGचा म्हणजे तिची डिव्हिजनची ह्या तिच्या टीचर आहेत आराध्याच्या, तर त्यांची आता आलेत सगळी मुलं. तर बघा अशी लाईन करून व्यवस्थित स्कूल खूप छान आहे, सगळं म्हणजे व्यवस्थित असतं तिथं, खूप केअर केली जाते मुलांची. आणि स्टार्ट झाले बघा एकेकाला. तर आराध्या बघा बघते माझ्याकडं आणि ती खूप लाजते अशी बाहेर, हळूच बाय बाय केलं तिनं.
आराध्या बाय कर की आराध्या.
तर फायनली सगळे बसले बघा ट्रॅव्हल्समध्ये. आणि पॅरेंट्स लोक ना खूप म्हणजे सगळ्यांचं, मुलांची पण एक्साइटमेंट खूप होती आणि पॅरेंट्सची पण तेवढीच होती. तर सगळे खूप एक्साइटमेंटमध्ये बाय बाय वगैरे करत होते, आपापल्या मुलांना शोधत होते कुठे बसलेत कुठे बसलेत. तर बघा इथे आराध्याला, इथे पण आराध्या आहे, तर रोडवरच आहे त्याच्यामुळे गाड्या वगैरे येत होत्या. तर मी लांब थोडी उभी राहून शूटिंग घेत होती किंवा व्हिडिओ काढत होती. तर काच उघडल्या नव्हत्या, मुलांना येत नव्हत्या काच उघडायला. नंतर त्यांच्या टीचरने थोड्या थोड्या काच उघडल्या आणि फायनली त्यांची ट्रॅव्हल्स गेली. बघा सगळी मुले निघाली आणि मग सगळे पालक पण मग घरी आपापल्या निघून गेले. तर फायनली यांची ट्रिप गेली. तर देवपूजा वगैरे झाली आता आणि हे गेलेत गुजरातला, त्यांचं काम आहे त्याच्यामुळं ऑफिसचं काम आहे. तर हे गेले गुजरातला 10:30 वाजता. आणि आज आराध्याची ट्रिप गेली बघितलंच तुम्ही. तर तिला सोडून वगैरे आले आणि आधीला आंघोळ वगैरे घातली. आधीला आंघोळ वगैरे केली नव्हती काय. त्याच्यानंतर आमचा शिराचा म्हणजे आज शिरा बनवलेला नाश्त्यासाठी, तर शिरा वगैरे करून नाश्ता वगैरे केला. आणि आता बाकी सगळं काम तसंच आहे. तर जेवण पण बनवायचं आहे. जेवण म्हणजे आता आम्ही दोघं तिघंच असणार आहे. आराध्या पण दुपारी येईल 2:30ला वगैरे.
मग तिघांसाठी काहीतरी थोडंसं बनवणार आहे. बाकी कपडे भांडी सगळं बाकी तसंच काम आहे, तुम्हाला दाखवते मी. आता कामाला आपण सुरुवात करूया. आणि आता हे काय 2 दिवस तरी I think नसणार आहेत, 2 दिवस बहुतेक येणार नाही आहेत. आणि सॉरी <laughs> मी आतमध्ये येऊन बोलते कारण आदिराजला कळाल्यानंतर तो खूप रडतो, त्याला पप्पाच पाहिजे असतात. आणि तर बघू संध्याकाळी कसं होतंय, काय करतोय तो. तर त्याला माहीत नाही आहे पप्पा गेलेत आणि तो येणार नाही आहेत. आता तो बाहेर बसलाय आणि त्याला पण स्कूलला नाही सोडणार आहे आज, कारण की 3ला त्याचं स्कूल सुटतं आणि आराध्याची ट्रिप येणार आहे 2:30ला. म्हणजे टायमिंग तर 2:30चं दिलं आहे, पण कितीला येते काय माहीत, कारण गेल्या वर्षी 2:30चं टायमिंग दिलेलं आणि ट्रॅफिकमुळं खूप लेट झालेले, सगळे पॅरेंट्स वैतागलेले, अक्षरशः 2:30ला तिथे टच झालेले सगळे पॅरेंट्स आणि बस 5ला आली होती. तर एवढा 1.5-2 तास ना एवढे बसून वैतागले होते सगळे पॅरेंट्स उन्हामध्ये वगैरे. तर यावेळेस आता कसं काय त्यांचं होतंय काय माहीत, मॅसेज वगैरे करतात की नाही, मग त्याप्रमाणे मग तिला आणायला जावं लागेल. 2:30चा टायमिंग दिलाय, पण बघू कसं होतंय. मग त्याच्यामुळे आधीला 3 वाजता परत कोण घेणार हा प्रॉब्लेम आहे. तर ते म्हटले मला त्याला सोडू नको आज स्कूलला, त्याला घरीच राहू दे, एका दिवसानं काय नाही होत. तर तो पण निवांत आता बसलाय, त्याला काय मज्जाच आहे, स्कूल नाही ट्युशन नाही त्याच्यामुळं. तर आता फटाफट मी काम उरकते आणि बघू आता जेवायला काहीतरी आम्हालाच करेन थोडंसं. डाळ भात तर आपला ठरलेलाच आहे, बहुतेक तोच करेन, नाहीतर बघू दुसरं काय, तुमच्याशी शेअर होईलच. तर चला असंच कंटिन्यू राहा. तर 1:30 1:15 वाजलाय आणि आम्ही बसलोय जेवायला. तर सिम्पल असं बनवलंय, डाळ भात, डाळ भात आणि पापड दाखव. तर दुकानात गेलो होतो लोणचं आणायला, पण लोणचंच म्हणजे सॉरी दुकानच उघडं नव्हतं एक, आणि एका दुकानामध्ये लोणचंच नव्हतं, त्याच्यामुळे आलो रिटर्न.
हॅलो.
तसंच हे आणलं मग पोटॅटो लाईट, आता याच्यावरच भागूया. तर आता जेवण घेतो आणि कंटिन्यू करा असंच. तर आत्ता जस्ट आलोय आता आम्ही घरी. बघा आराध्या, आराध्याची पिकनिक कशी झाली आराध्या, मज्जा आली.
सांग. त्याची मम्मी खोल ना, खोल ना नको.
तर मी जायच्या अगोदरच 3:30चा टायमिंग दिलेला टीचरने, मी जायच्या अगोदरच ती आली होती. तर संस्कृतीच्या मम्मीनं तिला घेऊन ठेवलेलं. तर नंतर मी घेतल्यानंतर मी थोडा वेळ आम्ही थांबलो, पण संस्कृतीची काही ट्रॅव्हल्स लवकर आली नव्हती, त्यामुळे मग आम्ही आलो घरी. तर आराध्याला आता काय काय भेटलंय बघा, काय आहे त्याच्यामध्ये, फ्रुटी भेटली आहे ना अजून.
हे बघ, नानी गुचकट रोटी मेथी मला
<laughs> बघू इकडं. हा थांब थांब, आता असं आहे बघा या दोघांची भांडणं चालू होणार.
हे बघा, हे पण दिलंय. लाल
तर थांब थांब, आपण दाखवूया काय काय मिळालंय.
तर बघा काय काय मिळाले ह्याच्यामध्ये, एवढा सगळा खायला भेटलंय. आणि याच्या व्यतिरिक्त ते पण मिळाले ना,
कुरकुरे.
तर कुरकुरे भेटलेत, फ्रुटी भेटली आहे. तर हा थांब. तर बघा आता या दोघांच्या आता ह्याच्यानं भांडणं चालू होणार. घातलेला सकाळी जाताना आणि आता हा घातला, कारण मी तो आल्यानंतर काढलाच नाही, तसंच कामाला लागले. आणि कपडे वगैरे धुतले तर तो ओला वगैरे झाला, तर त्याच्यामुळे मग चेंज करून गेले. तर हा घातलाय. आता बघा आराध्या एवढी कंटाळली ना, तिला तिथं उभं राहायची पण इच्छा नव्हती, एवढी कंटाळली आहे ती, एवढी खेळून आले. तर आता 4:30 वाजलेत, आता थोडासा आराम करतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.